नमस्कार मंडळी, व्हायरल मराठी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राज्य देश विदेशातील बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. विशेषतः राजकारणाशी निगडीत बातम्यांसाठी Viral Marathi News या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्धव ठाकरे यांचा घाव नक्कीच रामदास कदम यांच्या जिव्हारी लागणार आहे. उद्धव ठाकरे यांनी रामदास कदम यांचं घर फोडून त्यांच्या घरातील एक सदस्य ठाकरे गटात प्रवेश करून घेतला. येत्या काही दिवसावर महाराष्ट्राच्या विधानसभा येऊन ठेपल्या आहेत. नक्कीच हा प्रतिष्ठेचा विषय महायुती आणि महाविकास आघाडीसाठी दोघांसाठी सुद्धा राहणार आहे. रायगड जिल्ह्यातील दापोली या मतदारसंघाचं नेतृत्व रामदास कदम यांचे चिरंजीव योगेश कदम करतात. अतिशय तरुण तडफदार असं नेता हा आहे. परंतु जेव्हा पक्ष फुटला तेव्हा योगेश कदम आणि रामदास कदम यांनी एकनाथ शिंदेची साथ धरत उद्धव ठाकरे यांना सोडलं आणि तेव्हापासून अतिशय खालच्या पातळीवर जाऊन रामदास कदम हे उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करतात, मातोश्रीवर टीका करतात. नक्कीच त्यांचा मुलगा योगेश कदम हा सुद्धा मातोश्रीवर आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत असतो. परंतु उद्धव ठाकरे यांनी योग्य वेळी रामदास कदम यांचा वचपा काढला आहे असं राजकीय वर्तुळात बोललं जातं. रामदास कदम यांचे सक्का पुतण्या अनिकेत कदम याला उद्धव ठाकरे यांनी आपल्या गटात घेतलं आणि नक्कीच अनिकेत कदम हा उद्धव ठाकरे यांच्या ठाकरे सेनेच्या बॅनरवर झळकला. येणाऱ्या विधानसभेत अनिकेत कदम नक्कीच योगेश कदम यांच्या विरोधात मतदारसंघात फिरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? अनिकेत कदम योगेश कदम याच्या यांच्या विरोधात मतदारसंघात फिरून योगेश कदम यांना नक्कीच तो घातक ठरेल का, की त्याच्या फिरण्याने काही फरक पडणार नाही? मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, लाईक करायलासुद्धा विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.